नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक सोळा बघा, एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स अधिक चार आणि तीन एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक पाच या बहुपदीच्या बेरजेची कोटी किती? पर्याय क्रमांक चार येतोय.
प्रश्न क्रमांक सतरा बघा, खालीलपैकी किती राशी बहुपदी नाहीत? आता घातांक हा कधीही ऋण नसतो, मग त्यानुसार इथे दुसरा आणि चौथ्या ह्याला घातांक वजा वजा याचा येतोय, म म्हणजे ऋण येतोय, म्हणून इथे दोन राशी काय आहेत, बहुपदी नाहीत. पर्याय क्रमांक दोन. इथे प्रश्न क्रमांक अठरा बघा, दोन वायचा घन अधिक सात वायचा वर्ग अधिक सात वाय अधिक दोन या भाज्याला, आता हा भाज्य आहे त्याला एका भाजकाने पूर्ण भाग जातो आणि भागाकार वाय वर्ग अधिक तीन वाय अधिक दोन येतो, तर भाजक कोणता? मग आता इथे काय करू शकतो आपण, आता आपल्याला इथे एक करता येते की भाजकानेच भाज्याला भागायचं, म्हणजे आपल्याला भाजक मिळतो. मग तो भाजक मिळालेला आपल्याला दोन वाय अधिक एक. मग आता इथे आपल्याला आता इथे दोन वायचा घन अधिक सात वायचा वर्ग असं आहे, अधिक सात वाय अधिक दोन असं आहे. मग त्या आपल्याला ह्या वाय वर्ग अधिक तीन वाय अधिक दोनला काय करावं लागेल, दोन गुणून घ्यावं लागेल पूर्ण त्याला. मग त्यानुसार आपल्याला काय मिळालेलं आहे, दोन वायचा घन अधिक सहा वाय वर्ग अधिक चार वाय. मग चिन्हांची अदलाबदल करून हा भागाकार करावा लागेल. उरतं काय वाय वर्ग, मग तिथे वरती आपण काय केले, वाय दोन वायचा भाग दिलेला आहे, कारण दोन वायनी त्याला गुणलं आहे म्हणून. आणि मग भागाकार येतो आपला वाय वर्ग अधिक तीन वाय अधिक वाय. मग ह्याला पूर्ण आपल्याला काय करावं लागणार आहे, वाय वर्ग अधिक तीन वाय अधिक दोन, आपला जो भाज्य वाप भाजक वापरला आहे त्यांनीच त्या त्याला त्याच्यातून वजाबाकी त्याची करायची. मग चिन्हांची अदलाबदल करून शून्य आहे त्याची बाकी उरती आहे. अशाप्रमाणे एकचा भाग तिथं जातोय, म्हणून दोन वाय अधिक एक याप्रमाणे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर येते. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, एक्सचा वर्ग अधिक दोन एक्सचा घन वजा सात एक्स या बहुपदीला एक्स वर्ग अधिक दोन ने जर भागले तर बाकी वजा अकरा एक्स अधिक चार उरते, तर भागाकार किती येईल? आता हे त्याचप्रमाणे आपल्याला सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर येत आहे. क्रमांकाचा प्रश्न बघा, दोन वायचा घ वर्ग अधिक सात वाय अधिक सहा भागाकारामध्ये वाय वर्ग वजा तेरा वाय वजा तीस बरोबर किती असं त्यांनी विचारले. त्याचं पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. हे इथं त्याचं उत्तर आहे बघा, इथे सोडवून दाखवले तुम्हाला. वाय वर्ग दोन वाय वर्ग अधिक सात वाय अधिक सहा. मग आता सात वायची फोड कशी करायची की त्याचा त्याची बेरीज तर आली पाहिजे सात आणि गुणाकार जो आहे तो किती आला पाहिजे सहा. म्हणजे जो प्रथम चल आहे दोन, त्यांनी काय करायचं आहे आपल्याला दोन वाय वर्ग याचा जो दोन आहे त्यांनी ह्या सहाला गुणायचं, म्हणजे ते येतात बारा, म्हणून बाराची फोड किती येते तीन आणि चार. त्याप्रमाणे आपण इथे करून घेतलं आणि हे पुढे उत्तर आपण इथे सोडवलेलं आहे.